न्यूज सुपर वन, सत्याचा बुलंद आवाज.
अशाच ताज्या महत्त्वपूर्ण घडामोडी बघण्यासाठी सबस्क्राईब करा news super one.
नगर जिल्ह्याला हादरविणारी खुनाची घटना 1 ऑगस्ट रोजी रात्री घडली आहे. shrirampur तालुक्यातील belapur जवळील वळद उंबरगाव येथे एका महिलेच्या डोक्यात तीक्ष्ण हत्याराने प्रहार करून खून केल्याची घटना घडली आहे. या प्रकरणात अन्य एक युवक गंभीर जखमी झाला असून त्याच्यावर loni प्रवरा येथे रुग्णालयात उपचार सुरू असल्याचं समजतंय. मृत महिलेला एक मतिमंद मुलगा असून सदरील महिला मुलासह shrirampur तालुक्यात आणि शहरात भिक्षुकी करून आपला उदरनिर्वाह करीत असल्याचं समजलंय. घटनेच्या वेळी मृत महिलेचा नात आणि नातू घरात झोपलेले होते. शेजारी राहणाऱ्या दोन युवकांनी सदरील प्रकार घडविला असल्याचं समजलं आहे. या प्रकरणी पोलिसांनी दोन आरोपींना ताब्यात घेतल्याची माहिती समजली आहे. न्यूज सुपर वन साठी अभिषेक सोनवणेसह अजिंक्य पटेकर, shrirampur.